नमस्कार, मी प्राजक्ता आणि स्वागत आहे तुमचं Prajakta's Homestyle Cookingमध्ये. लवकरच आपल्या सर्वांच्याच घरी गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे आणि गणपती बाप्पांसाठी रोज वेगवेगळे नैवेद्याचे पदार्थही बनवले जातात. म्हणूनच आज आपण गणेश चतुर्थी स्पेशल 4 वेगवेगळे मोदकचे प्रकार बनवणार आहोत. अगदी कमी वेळेत होणारे आणि पटकन बनणारे हे मोदक आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी एकाच मिश्रणापासून आपण 3 वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. 3 वाटी मिल्क पावडर, 1 वाटी पिठी साखर, 1 वाटी दूध, 1 चमचा तूप, 2 चमचे दुधामध्ये थोड्याशा केशर काड्या मिक्स करून घेतलेल्या आहेत आणि 1 चमचा वेलची पूड. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पॅन गरम करत ठेवलेला आहे, त्यामध्ये दूध घालून घेऊया. 1 चमचा तूप घालून घ्यायचं आहे आणि हे मिक्स करून घेऊया. यामध्ये आता मिल्क पावडर घालून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता हे थोडंसं घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. मिश्रण व्यवस्थित घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये पिठी साखर घालून घेऊया. वेलची पूडही घालून घ्यायची आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. साखर मिक्स केल्यामुळे मिश्रण थोडंसं पातळ झालेलं आहे. अजून थोडं घट्ट होईपर्यंत हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मोदकचं मिश्रण तयार झालेलं आहे. बघू शकता, थोडंसं पॅनला चिटकायचं बंद झालं की आपण गॅस बंद करून घ्यायचा. एकदम हे घट्ट हे मिश्रण नाही करायचं, नाहीतर एकदम सुट्टं होऊन जातं आणि त्यामुळे मोदकचा आकार येत नाही. थंड झाल्यानंतर हे मिश्रण अजून घट्ट होतं, त्यामुळे याच पॉईंटला आपण गॅस बंद करणार आहोत आणि या मिश्रणाचे 3 भाग करून घेते. आपल्याला 3 वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवायचे आहेत त्यासाठी, आणि यातले 2 भाग मी एका प्लेटमध्ये काढून घेते. हे मिश्रण 3 वेगवेगळ्या भागामध्ये डिवाइड करून घेतलेलं आहे. आता आपण केशर मावा फ्लेवरचा मोदक सगळ्यात आधी बनवणार आहोत. त्यासाठी यामध्ये केशर दूध करून घेतलेलं होतं ते घालून घेतलेलं आहे. गॅस ऑन करून घ्यायचा आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून थोडंसं घट्ट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. केशरचा खूप छान रंग आलेला आहे याला.
मिश्रण व्यवस्थित घट्ट झालेलं आहे. एवढंच घट्ट मिश्रण करून घ्यायचं आहे, यापेक्षा जास्त घट्ट नाही करायचं, नाहीतर मोदक मऊ होत नाहीत. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मोदकचं मिश्रण थोडंसं थंड करून घेतलेलं आहे मी, जास्तही थंड नाही करायचं, नाहीतर मोदक रवाळ होतात, सॉफ्ट होत नाहीत. आता आपण याचे मोदक बनवायला घेऊया. त्यासाठी मी इथे साचा घेतलेला आहे, त्याला तूप लावून घेऊया. तूप लावून झालं की यामध्ये मोदकचं मिश्रण भरून घेऊया. व्यवस्थित भरून घ्यायचं. आपण साचा खोलून बघूया. वाह, बघू शकता एकदम मस्त मोदक झालेला आहे आणि एकदम व्यवस्थित निघतोय साच्यामधून. खूप छान झालेला आहे मोदक हा. हा मोदक एका प्लेटमध्ये ठेवून घेऊया आणि बाकीचेही मोदक बनवून घेऊया. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. एकदम मस्त मोदक तयार होतात, अजिबात साच्याला चिटकत नाहीत तूप लावल्यामुळे आणि खूप सुंदर मोदक झालेला आहे. सगळे मोदक तयार झालेले आहेत. खूप सुंदर keshar mawa modak दिसत आहेत आणि मऊ झालेले आहेत. एवढ्या मिश्रणापासून या आकाराचे 7 मोदक तयार होतात. दुसरा मोदकचा प्रकार आहे rose modak किंवा pink modak. त्यासाठी यामध्ये मी 2 थेंब रेड रोज इमल्शन वापरत आहे, त्यामुळे फूड कलरसोबत रोज फ्लेवरसुद्धा मिळेल. तुम्ही याऐवजी फक्त फूड कलर वापरला तरीही चालेल. हे मिश्रण आता व्यवस्थित मी मिक्स करून घेते. मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपण स्टफिंग भरणार आहोत. त्यासाठी एका बाउलमध्ये 2 चमचे बारीक केलेले ड्रायफ्रूट्स घालून घेते. त्यामध्ये 2 चमचे सुकं खोबरं घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं तूप घालून हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे स्टफिंग आपण रोज मोदकमध्ये वापरणार आहोत. नाही वापरलं तरीही काही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही असंच प्लेन मोदकसुद्धा बनवू शकता. मोदकचं मिश्रण थोडंसं मळून घ्यायचं, त्यामुळे छान मऊ मोदक तयार होतात. साच्याला तूप लावून घेऊया आणि मोदक बनवायला घेऊया. थोडंसं मिश्रण घेऊन आपण भरून घेऊया यामध्ये आणि बोटाच्या साहाय्यानं साईडला असं मोदकचं मिश्रण लावून घ्यायचं आहे. मध्ये स्टफिंग भरायचं आहे आपल्याला. आता यामध्ये स्टफिंग घालून घेऊया. वरून मोदकाचं मिश्रण लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित प्रेस करून भरायचं म्हणजे मोदकला आकार खूप छान येतो. आता आपण साचा खोलून बघूया. वा, बघू शकता खूप मस्त मोदक झालेला आहेत, खूप छान दिसत आहेत. याला आता आपण एक प्लेटमध्ये काढून ठेवूया आणि बाकीचेही मोदक बनवून घेऊया. खूप सुंदर rose modak दिसत आहे. सगळे मोदक बनवून तयार झालेले आहेत. बघू शकता खूप सुंदर दिसत आहे आणि खूप छान झालेला आहे मोदक हा. आपण कट करून बघूया.
खूप मस्त दिसत आहे, स्टफिंगमुळे एकदम सुंदर दिसत आहे आणि चवीलाही खूप मस्त लागतो. तिसरा मोदकचा प्रकार आहे paan modak. यासाठी मी यामध्ये 2 ते 3 थेंब फूड कलर टाकलेला आहे. तुम्ही खाऊच्या पानाचाही उपयोग करू शकता. 2 ते 3 खाऊची पानं थोडंसं दूध घालून मिक्सरला बारीक करून घ्यायची आणि ती यामध्ये मिक्स करायची, त्यानेही खूप छान कलर आणि फ्लेवर येतो. मोदकचं मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता हे साईडला ठेवून देऊया आणि स्टफिंग बनवून घेऊया. paan modak आहे त्यामुळे गुलकंदचं स्टफिंग यामध्ये खूप छान लागतं. 2 चमचे गुलकंद घेतलेला आहे, त्यामध्ये 2 चमचे ड्रायफ्रूट्सचा चुरा वापरलेला आहे. तुम्ही ड्रायफ्रूटच्या चुऱ्याऐवजी सुकं खोबरं वापरलं तरीही छान लागतं. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ड्रायफ्रूट्समुळे गुलकंदचा गोडपणा थोडासा कमी होतो, त्यामुळे स्टफिंग जास्त गोडही वाटत नाही आणि टेस्टला छान लागतं. आता आपण मोदक बनवायला घेऊया. साच्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि थोडंसं मिश्रण या साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिश्रण भरून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये आपण स्टफिंग भरून घेऊया. थोडंसं प्रेस करून घ्यायचं स्टफिंग आणि वरून मोदकचं मिश्रण लावून घ्यायचं. साचा खोलून बघूया. मस्तच. असं थोडंसं मिश्रण आलं असेल तर बोटाने ठीक करून घ्यायचं. बघू शकता खूप सुंदर मोदक दिसत आहे, खूपच छान झालेला आहे. याला आता एका प्लेटमध्ये ठेवूया आणि बाकीचेही मोदक बनवून घेऊया. सगळे मोदक बनवून झालेले आहेत. बघू शकता खूप मस्त दिसत आहेत paan modak, खूपच छान झालेले आहेत. कट करून दाखवते. एकदम मस्त दिसत आहे. गुलकंदच्या स्टफिंगमुळे याची टेस्ट एकदम छान लागते. तर अशा पद्धतीने अगदी कमी वेळेत आणि कमी साहित्यामध्ये एकाच मिश्रणापासून 3 वेगवेगळे मोदक बनवलेले आहेत. तुम्ही ही नक्की ट्राय करून बघा. चौथा मोदकचा प्रकार आहे rasmalai modak. त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. पाऊण वाटी पनीर मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. पाऊण वाटी मिल्क पावडर, पाव वाटी पिठी साखर, 2 चमचे काजूची पावडर घेतलेली आहे. तुम्ही कोणत्याही ड्रायफ्रूटची पावडर घेऊ शकता. पिस्ता बारीक करून घेतलेला आहे थोडासा. 2 चमचे दुधामध्ये केशर मिक्स करून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा वेलची पूड. चला तर मग rasmalai modak बनवायला सुरुवात करूया. पॅन गरम करत ठेवलेला आहे, त्यामध्ये पनीर घालून घेऊया. मिल्क पावडर घालून घ्यायची आहे, काजूची पावडर, पिठी साखर आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला तुम्हाला हे मिश्रण थोडंसं कोरडं वाटेल, पण साखर मेल्ट झाल्यानंतर हे व्यवस्थित ओलसर होतं.
मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण यामध्ये केशरचं दूध घालून घेऊया आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि अजून थोडा वेळ मिश्रण घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. मोदकचं मिश्रण व्यवस्थित घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये आपण पिस्त्याचे काप घालून घेऊया. वेलची पूडही घालून घ्यायची आहे आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपलं रसमलाई मोदकचं मिश्रण तयार झालेलं आहे. यापेक्षा जास्त घट्ट नाही करायचं, नाहीतर पनीर एकदम रवाळ होऊन जातं, सुट्टं सुट्टं होतं आणि मग मोदक बनवता येत नाहीत. हे मिश्रण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थोडंसं थंड करून घ्यायचं आहे, जास्तही थंड नाही करायचं. थोडंसं थंड झालं की आपण मोदक बनवायला सुरुवात करायची आहे. मोदकचं मिश्रण थोडंसं थंड झालेलं आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊया. थोडंसं मळून घ्यायचं म्हणजे मोदक एकदम मऊ होतात. साच्याला तूप लावून घ्यायचं आहे. rasmalai modak आहेत त्यामुळे त्यावरती मी थोडेसे पिस्ता आणि गुलाबाच्या पाकळ्या टाकते. यामुळे मोदक दिसायला खूप सुंदर दिसतात. तुम्हाला नसेल टाकायचं तरी काही हरकत नाही. आता साच्यामध्ये आपण मोदकचं मिश्रण भरून घेऊया. व्यवस्थित प्रेस करून मोदकचं मिश्रण भरायचं म्हणजे मोदकला आकार खूप सुंदर येतो. साचा खोलून बघूया. मस्तच, खूपच सुंदर rasmalai modak दिसत आहे. बघू शकता एकदम मस्त झालेला आहे आणि खूपच सुंदर झालेला आहे. हा आता प्लेटमध्ये काढून घेऊया आणि बाकीचेही मोदक बनवून घेऊया. तर असे हे 4 अगदी सोपे आणि पटकन बनणारे मोदक आणि पाचवा उकडीच्या मोदकचा व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवर आहे, त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर या प्रकारे तुम्ही 5 दिवस रोज वेगवेगळे आणि पटकन बनणारे मोदक बनवून गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवू शकता. खूप सुंदर rasmalai modak झालेला आहे, बघू शकता. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला हे मोदकचे प्रकार कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.